आपण सुद्धा आज संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने बाप्पाचं दर्शन घ्या.
आणि त्यावेळेला त्यांची बोट साधारणपणे हरेश्वर आणि श्रीवर्धनच्या दरम्यान ब बुडेल असा एक त्यांना शंका यायला लागली त्यांच्या नाविकाला. म्हणून त्यांनी सांगितलं, तेव्हा त्यांनी नवस केला की मी गणपतीचं देऊळ गावामध्ये बांधीन.
आम्ही पालकचं, बटाट्याचं, भोपळ्याचं, तांदळाचं, नाचण्याचं हे सर्व करताव.
सगळ्यांना मसाले पाहिजेत, सगळ्यांना fish fry मसाले.
हा, मसाले. मसाल्यांचं आमचं प्लॅनिंग चालू आहे.
प्लॅनिंग चालू आहे, आम्ही टेस्टिंगसाठी सगळ्यांना दिलेत ना. आपल्या restaurant ला आलेलो आहोत, the lantern family restaurant.
आम्ही ट्रिप काढले नाही.
तुम्ही ट्रिप काढलेली आहे बघा, यांनी ट्रिप काढलेली आहे. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन, Aapla Jivan Vlogs तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आहे संकष्टी चतुर्थी आहे आज आणि निकिताचा उपवास आहे आज. मी सुद्धा आपल्या restaurant ला चाललोय. आपलं the lantern family restaurant आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे छान असं आपलं सुरळीत चाललेलं the lantern family अगदी समुद्राच्या बाजूला आहे. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाचं मंदिरसुद्धा मी पुन्हा एकदा आज दाखवणार आहे. निकिता बोलली जाताना तुम्ही दर्शन घेऊन जा गणपती बाप्पाचं. इकडे निकिता पॅकिंग करते. आपल्याला सर्वांना माहिती असेल की आपली सुकी मच्छी जी आहे ती देश विदेशात जाते. देशाच्या सगळ्या खेडेगावात तर आपण पोचवतोय, पण विदेशात सुद्धा आपली ही मच्छी जाते. इकडे इकडची पॅकिंग चालू आहे बघा. आणि सगळ्यांना सोडे दाखव ना आपले. हे बघा, मी सोडे दाखवतो आपल्याला. हे बघा सोडे बघा. निकिताची आज संकष्टी आहे, पण तरी पण वाकटी, ही बघा वाकटी आहे, ही वाकटी आहे.
वाकटी.
काय सांगशील निकिता सुक्या मच्छीबद्दल? आपलं सगळ्यांचा छान असा रिस्पॉन्स भेटतोय आपल्याला सुक्या मच्छीला.
हम्म, सगळ्यांचा छान असा रिस्पॉन्स येतो आणि देश विदेशातून आपल्याला ऑर्डर येतात आता. आणि आपले सोडे हे उभे सोडे एकदम मस्त, एकदम टेस्टी असतात. आणि हे ही बगी बगी पण चांगली असते म्हणजे खाण्यासाठी.
बगी, वाकटी, हिला वाकटी सुद्धा म्हणतात, बगी असते.
हा वाकटी. आपली आंबाड, ही अशी आंबाड.
आंबाडी आहे ते, ही बघा, ही अशी आंबाड आहे. आणि अशा पॅकेट्समध्ये मिळतात तुम्हाला अर्धा किलो. हे अर्धा किलोचं पॅकेट्स आहे, अर्धा किलो, एक किलो अशा वेगवेगळ्या पॅकेट्समध्ये तुम्हाला मिळतात. आणि अजून दाखवतो ते म्हणजे बोंबील, सर्वांना आवडणारे बोंबील. हे बघा, हे बोंबील आहेत. अशी सुकी मच्छी तर आमची जाते आणि काही दिवसानंतर आमचं लॉन्चिंग होणार आहे. सगळ्यांना मसाले पाहिजेत, सगळ्यांना fish fry मसाले.
हा, मसाले. मसाल्यांचं आमचं प्लॅनिंग चालू आहे.
प्लॅनिंग चालू आहे, आम्ही टेस्टिंगसाठी सगळ्यांना दिलेत ना. आम्ही fish फ्राय मसाला आणि आमचा जो असतो तो गरम मसाला असतो.
हं, म्हणजे fish तर देतोच, पण त्यासाठी जरा जेवण रुचकर होण्यासाठी आम्ही मसाले सुद्धा बनवणार आहोत.
आम्ही काही कस्टमर्सना, म्हणजेच आमचे जे ठराविक काही कस्टमर्स आहेत दरवर्षी, कारण का हा चार वर्ष झाला आम्ही ऑनलाईन सगळ्यांना पाठवतोय, सुकी मच्छी पाठवतोय. आणि काही कसे ठराविक कस्टमर आहेत की त्यांना टेस्टिंगला दिलेले आहेत आम्ही, म्हणजे पुण्यामध्ये दिलेले आहेत, मुंबईमध्ये दिलेले आहेत, श्रीवर्धनमध्ये दिलेले आहेत, श्रीवर्धन तालुक्यामध्ये दिलेले आहेत, की त्यांना जर आवडला आणि अजून काय बदल करायचा आहे त्याच्यामध्ये तर ते आम्हाला समजेल.
मसाला.
आणि त्याच्यानंतर आम्ही fish फ्राय मसाला आणि आमचा खास करून श्रीवर्धनचा कोकणी मसाला तुम्हाला खायला मिळणार आहे. आणि इकडे भार्गवी बघा, जान्हवी शाळेत गेलेली आहे. भार्गवीची आता शाळा आहे. भार्गवीची बारा वाजता शाळा असते. भार्गवी आता नववीला गेलेली आहे. छान अशी हार्मोनियम वगैरे वाजवते. आपण तिचे गाणे वगैरे ऐकतोच आपल्या या व्लॉग मार्फत. चला तर आता संकष्टी निमित्ताने मी प्रथम जातोय तो म्हणजे आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाणार आहे आणि तिथून आपल्या restaurant ला जाणार आहे. इकडे अजून एक मी दाखवतोय Gruh Udyog. आमच्या शेजारीच इथे Gruh Udyog आहे, पापडाचा उद्योग आहे. मी इकडच्या खिडकीतून दाखवतो, आमच्या या बेडरूमच्या खिडकीतून मी दाखवतोय. इकडे मावशी आहेत, आजी आहेत, तिकडे Gruh Udyog चालू आहे पापडांचा. आपले जे पंकज आहेत, आमच्या शेजारीच राहणारे पंकज धर्माधिकारी आहेत, त्यांचा हा पापडांचा Gruh Udyog आहे. जरासा थोडा वेळ मला आहे, मी तिथे जाऊन दाखवतो आपल्याला. आलोय आपण पंकजच्या इथे आलोय, पंकजच्या कंपाऊंडमध्ये. इकडे पापड वाळत घालतात बघा या मावशी. ह्या बघा, हे कसले पापड आहेत? पोह्यांचे. बघा पोह्यांचे पापड आहेत. विविध पापड या ठिकाणी आपल्याला खायला मिळतात. श्रीवर्धन तालुक्यामध्ये सर्वत्र जातात ना आजी?
हो, सर्व
ह्या बघा, ह्या पूर्वीपासून पंकजची ते आहेत कामाला आणि वेगवेगळे पापड इथे आपल्याला खायला मिळतात. हे बघा, वेगवेगळे पापड इथनं भेटतात. आजी भोस्त्यातून येतात आणि भोस्ते गावातील आपण विश्वकर्मा जयंती बघितली. आजी, कोणते कोणते पापड तुम्ही हे करता इथे?
आम्ही पालकचं, बटाट्याचं, भोपळ्याचं, तांदळाचं, नाचण्याचं हे सर्व करताव.
वेगवेगळे पापड बघा, नाचणी पापड सुद्धा मिळतो इथे. हे बघा, हे पापड कसे इथे या मशीन मधनं येतात बघा. हे बघा, हे पापड्स आणि ही मशीन आहे अशी, इकडून असा हा पीठ टाकला जातो. हे बघा, सगळ्या अशा आता ऑटोमॅटिक मशीन निघालेल्या आहेत. आणि हे साचा आहे, हा बघा, हा साचा आहे गोल. या मावशी सुद्धा फार जुन्या या ठिकाणी आहेत या सर्वजणी आमच्या शेजारीच. हे आपलं घर, हे बघा, हे शेजारी आपलं घर आहे आणि शेजारीच आपल्या पंकजचा हा पापडांचा Gruh Udyog आहे आणि त्याच्यामुळे सर्वांना हा रोजगार सुद्धा मिळालेला आहे. ही पिठाची गिरण सुद्धा आहे बघा पंकजची. आणि पंकजचं निवासस्थान हे शेजारी आहे. हे बघा, इकडे हा पंकज राहतो आणि माझा मित्र राहुल, राहुल धर्माधिकारी आणि पंकज हे सर्वजण छान असा हा papad udyog त्यांचा आहे जो पाहायला मिळतोय. आणि सर्वजणी या भोस्ते गावातून येतात. हे बघा, पापड कसे लावतात इथे ते सुद्धा पाहायला मिळतंय. चला, वेळ मिळाला तर अजून मी हा Gruh Udyog पुढे दाखवणार आहे तुम्हाला, कारण आत्ता आपण restaurant ला चाललेलो आहोत. पण प्रथम आपण श्री गणपती बाप्पाचं दर्शन करणार आहोत. श्रीवर्धनच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं श्री गणेश मंदिर, आपली ग्रामदेवता आई सोमजाई देवीच्या अगदी पुढे आपलं हे श्री गणेशाचं मंदिर आहे. आपला बंड्या सुद्धा आहे, माझा मित्र महेश चोगले सुद्धा आज दर्शनाला आलेला, बाप्पाच्या दर्शनाला आलेला आहे. चला, आपण आपल्याला restaurant ला जायचं आहे आणि आपण गणपती बाप्पाचं छान असं दर्शन करणार आहोत आता.
इथे आपले पुरोहित काका सुद्धा आहेत बघा. छान असं आज दर्शन होणार आहे. आज संकष्टी चतुर्थी, आज पाच तारीख आणि गुरुवार सुद्धा आहे. वहिनी सुद्धा आहेत बघा. आपलं हे अतिप्राचीन मंदिर श्री गणेशाचं हे मंदिर आणि श्रीच्या चरणाजवळ आता आपण नतमस्तक होतोय आणि सुंदर असं हे गणपती बाप्पाचं लावण्यवती रूप आपल्याला पाहायला मिळतंय बघा. आपण सुद्धा आज संकष्टी चतुर्थीच्या निमित्ताने बाप्पाचं दर्शन घ्या आणि श्रीवर्धनच्या गणपती बाप्पाला तुम्ही जरूर आवर्जून या. आणि शेजारीच आपले भोलेनाथ शिवाची ही पिंड आणि नंदीदेव सुद्धा आहेत बघा. शेजारीच आपल्याला भोलेनाथांचं शिवलिंगाचं दर्शन होतंय छान असं. श्री गणेश मंदिर अगदी सोमजाई मंदिराच्या थोडं पुढे आलात तर हे प्राचीन मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. इकडे मंदिराचे पुजारी आहेत, जोशी काका आहेत बघा. आणि फार प्राचीन असं हे मंदिर आहे. मंदिराची थोडक्यात आख्यायिका सुद्धा आपण त्यांच्या या वैखरीतून ऐकणार आहोत. काका, अ, गणपती बाप्पाबद्दल थोडक्यात सांगा. आज संकष्टी चतुर्थी आहे आणि त्या निमित्ताने भाविक येतात. आताच मागे गणेशोत्सव झाला आणि छान असा उत्सव सुद्धा सर्वांना पाहता आला. काय सांगाल?
ह्या गणपतीच्या बाबतीत अशी आख्यायिका अशी आहे की हे गणपतीचं मंदिर श्रीयुत केशव दाजी जोशी ह्या गृहस्थांनी बांधलेलं आहे. ते मोठे वकील होते आणि एक शंभर दीडशे वर्षापूर्वी ते वऱ्हाड प्रांतामध्ये वकिली करत असत, नागपूर वऱ्हाड प्रांतामध्ये. तर पूर्वी श्रीवर्धनहून डायरेक्ट देशावर जाणारा रस्ता नव्हता, त्यामुळे बोटीने मुंबईला जायचं आणि मुंबईवरून ट्रेननी नागपूर वऱ्हाड त्या भागात जायचं असं. आणि त्यावेळेला त्यांची बोट साधारणपणे हरेश्वर आणि श्रीवर्धनच्या दरम्यान ब बुडेल असं एक त्यांना शंका यायला लागली त्यांच्या नाविकाला. म्हणून त्यांनी सांगितलं, तेव्हा त्यांनी नवस केला की मी गणपतीचं देऊळ गावामध्ये बांधीन. आणि ते गणपतीचे भक्त होते, त्यामुळे त्यांनी त्यांच्याच जागेमध्ये हे गणपतीचं देऊळ त्यांच्याच घराजवळच बांधलेलं आहे. ह्या गोष्टीला जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे वर्ष झालेली आहेत. नंतर ते मंदिर त्यांच्या मुलं चिरंजीवानी सांभाळलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या चिरंजीवानी ते मंदिर गावातल्या ग्रामस्थांच्या ताब्यामध्ये दिलं. आणि आज ग्रामस्थांचे स प्रभू समाज आणि ब्राह्मण समाज ह्या दोन देवस्थानची ट्रस्टी या ठिकाणी आहेत आणि ते या गणपतीचा सर्व व्यवसाय व्यवसाय व्यवहार बघतात.
धन्यवाद काका. बघा, छान अशी माहिती या गणपती बाप्पाच्या मंदिराबद्दल त्यांनी दिलेली आहे. आणि हे संस्थापक म्हणजेच केशव तानाजी ताजी ताजी जोशी यांनी हे मंदिर बांधलं आणि त्याच्यानंतर लक्ष्मण केशव जोशी यांनी ही परंपरा चालू ठेवली आणि नंतर मग आपल्या श्रीवर्धनचे ब्राह्मण समाज आणि सी के पी समाज, प्रभू समाज यांनी हे सांभाळतात आता.
दाजी.
बघा, छान अशी माहिती जोशी काकाने दिलेली आहे. धन्यवाद पुन्हा एकदा काका. आणि गणपती बाप्पाच्या छान छान शुभेच्छा देत आहे संकष्टी निमित्ताने. इथे गणपती अथर्व शिष्य सुद्धा दिलेला आहे बघा.
आवर्जून तुम्ही गणपती बाप्पाच्या दर्शनाला या. पुन्हा एकदा आपण बाप्पाचं दर्शन करणार आहोत. इथे सुद्धा गणपती अथर्वशीर्ष आणि फलश्रुती दिलेली आहे. बघा, ही फलश्रुती आहे. अं, हे दररोज पठण केलं पाहिजे, कारण गणपती स्तोत्रात दिलेलं आहे. हे गणपती स्तोत्र जो करी पठण त्याची पिशाच भूतप्रेत न बाधिती कदा काळात. आणि विद्या अगाध महिमा, जो आ- विद्यांचा दाता, चौसष्ट कला ज्याच्या जवळ आहेत, असं श्री गणपती बाप्पा यांचं आज छान असं आपल्याला दर्शन झालेलं आहे. ganpati bappa morya. चला तर आत्ता आपण घाई करतोय तो म्हणजे restaurant ला जायला. छान असं गणपती बाप्पाचं दर्शन करून आपण आपल्या restaurant ला आलेलो आहोत. पण शाळेच्या या ग्राउंडवर क्रिकेटच्या टुर्नामेंट चालू आहेत बघा. तीन दिवस झाले टुर्नामेंट चालू आहेत आणि प्रेक्षक वर्ग सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळतात बघा आपल्याला. छान या ठिकाणी अ, दरवर्षी टुर्नामेंट्स असतात, विविध संघ या इ- इथे खेळायला येतात, रायगड जिल्ह्यातनं सुद्धा खेळायला येतात. चला आपल्या restaurant ला आलेलो आहोत, the lantern family restaurant. जरूर एकदा तुम्ही सुद्धा या. आणि संतोष आहे, संतोष आलेला आहे, मी दाखवतो आपल्याला पुन्हा एकदा. restaurant चे कॅप्टन आहेत कैलासजी आहेत, कैलासजी जेना आहे आणि रणजित बारीक आणि आपले संतोषजी. संतोष आज restaurant ला आहे बघा. आपण सुद्धा आवर्जून एकदा आपल्या या restaurant ला भेट द्या. नीट अँड क्लीन असलेलं आपलं हे restaurant. ग्राउंडवर मॅच चालू आहे तिकडे. आणि आपली माऊली, माऊलीचं दर्शन करूया प्रथम. आई माऊलीचा उदो उदो. छान असं दर्शन आपल्याला आई माऊलीचं झालेलं आहे. चला आता या ठिकाणी कस्टमर्स येतील, सकाळची वेळ आहे. इकडे संजय आहे, कॅप्टनला आपण बघितलं होतं, संजय इथे आहे. आणि आपले अविनाश कॅप्टन, आपल्या restaurant चे जुने कॅप्टन आहेत अविनाश. अविनाश आहे इथे. आपला हा परिसर तुम्हाला वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालेला आहे. इथे सुमन आहे, सुमन पश्चिम बंगालचा आहे. सुमन जे, सुमन तुझं सरनेम काय?
सुमन विश्वास.
सुमन बिस्वास, अं, पश्चिम बंगालचा आहे. हल्लीच एक महिना झाला तो सुद्धा आपल्या या restaurant ला आलेला आहे. टेबलची अरेंजमेंट तुम्हाला आपल्या restaurant ची पाहायला मिळते बघा. अगदी बीचला जवळच, म्हणजेच इथून दोन मिनिटाच्या अंतरावर तुम्ही चालत जाऊ शकता असं आपलं हे restaurant. किचनच्या साईडला जातोय, काय तयारी चालू आहे तिकडे आपण बघूया. हा पाथवे तुम्हाला बघायला मिळतोय, छान असा हा पाथवे आपण दिलेला आहे. संतोषनी ही अरेंजमेंट केली होती. हा संतोषचं हे डोकं होतं सगळं. आणि ही टफन काच तुम्हाला पाहायला मिळते, जेणेकरून डिस्प्ले आपल्याला करता येईल चायनीजचं. असं आपण हे चायनीज सेक्शन या ठिकाणी दिलेलं आहे बघा. इकडे उमा आज दिसत नाही आपल्याला.
अरे दीपक भाई लपलेले आहेत बघा, दीपक भाई आहेत <laughs> आणि क्रिकेटच्या मॅचेस सुद्धा बघतायत इथून. हे बघा इथून दिसतायत काचेतून. आपले तंदुरीचे शेफ आहेत ते आणि छान असं तंदुरी वगैरे आणि रोटी वगैरे हे बनवतात. चला इकडे तयारी. आणि उमा कुठे आहे आज? दीपक, उमा उमा किचन मध्ये आहे तिकडे, इंडियन किचनला आहे. आणि हे बघा उमा आपले चायनीज सेक्शन सांभाळतात. झाली तयारी का?
झालं.
झालं. उमाकांत बिस्वास ना?
हो, उमाकांत जेना.
जेना, उमाकांत जेना ओडिसाचा आहे उमाकांत. आणि इंडियन सेक्शन मी आपल्याला दाखवते बघा, इकडे इंडियन सेक्शन आपल्याला पाहायला मिळते बघा. इकडे आपल्याला हे व्हेजिटेरियन कटिंग करतायत. टोमॅटो टोमॅटो कटिंग झालेली आहे. सगळी व्हेजिटेबल्स आपण इथे ठेवलेली आहे. हे बघा छान असं आपलं हे Indian kitchen, veg non veg, the lantern फॅमिलीचं आपलं restaurant तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळतंयच. चला इंडियन सेक्शनमधून आपण बाहेर आलेलो आहोत आणि इकडे आपल्याला सुब्र दिसतोय बघा. सुब्र आपला वेटर आहे. सुब्र अजून सुद्धा लाजतोय. आ, छान, मग काम पण फास्ट करत असतं सुब्र. असं आपलं हे नीट अँड क्लीन असलेलं the family restaurant. इकडे सुद्धा आपल्याला काही दिवसानंतर ग्रीनरी करायची आहे, लॉन वगैरे टाकायचं आहे. असं आपलं the family restaurant आपण जरूर आवर्जून या. चला आता कस्टमर्स वगैरे येतील इकडे, टुर्नामेंट्स तर चालू आहेत. छान असं समुद्राच्या जवळ असलेलं आपलं the lantern family restaurant. चला आता मी सुद्धा कामकाजाला लागतो. आता इकडे टुर्नामेंट्स आहेत, जाऊया थोडंसं बघूया आपण. मला सुद्धा आवड आहे, मी सुद्धा वेळ मिळाला का क्रिकेट खेळत असतो. इकडे ग्राउंडवर जाऊन क्रिकेट खेळतो मी. समुद्र किनारा दाखवतोय, जवळ नाही जाणार पण इकडून बघा दोन मिनिटाच्या अंतरावर आपलं हे समुद्र किनारा आहे. आणि आपलं हे restaurant बघा छान, इथून किती छान दिसतंय. असं आपलं the family restaurant. विविध तालुक्यातून आलेल्या या टीम्स सुद्धा आहेत. छान असं हे ग्राउंड सुद्धा खचाखच भरलेलं असतं प्रेक्षकांनी. चला मी कामकाजाला आता सुरुवात करतो. चला restaurant मध्ये मी अजून आहे, अजून कस्टमर चालू आहेत. दुपारचे जवळजवळ तीन वाजून सात मिनटं झालेले आहेत आणि मीही निकिताने दिलेला हा टिफिन घेत होतो, टिफिन खायला. तेवढ्यात अजून एक गाडी आली. इकडे टुर्नामेंट चालूच आहेत आणि ही मोठी ट्रॅव्हल्स आली आणि त्यातून एक जणी आली आहे माझ्याकडे आणि मला म्हटले की मी काका तुमचे व्हिडिओ बघते वगैरे. चला इथे त्यांची टीम आलेली आहे बघा, इकडे लेडीजची टीम आलेली आहे. बघूया आपण त्यांच्याकडे जाऊया आणि विचारूया कुठून आलात ते.
तीन वाजून गेलेत, मला सुद्धा जेवायचं आहे. आणि महिलांची एक टीम आलेली आहे आणि माझे काही सबस्क्रायबर पण आहे. एक जण आलेली माझ्याकडे. हा, तुझं नाव काय? तूच बघतेस ना व्हिडिओ? ही बोलते काका तुमचे व्हिडिओ बघते मी. आणि या सगळ्या तुम्ही कुठून आलात तुम्ही?
मंडणगड.
मंडणगड. आणि मंडणगडच्या कॉलेजमध्ये शिकता?
हो, एल जी एम कॉलेजला.
L G M college Mandangad. बघा आपलं जे वाल्मिकी नगरचं व्हिडिओ तुम्ही बघताय आणि रत्नागिरी जिल्ह्यातलं मंडणगड, आणि मंडणगडच्या या सगळ्या जणी आज फिरायला आलेल्या आहेत श्रीवर्धनमध्ये. श्रीवर्धनला कधी आलेला त्याच्या आधी?
नाही.
आले होते, कारण मंडणगड तर जवळ आहे. आणि सर्वजणी तिकडचेच आहेत का? कोणी बाणकोट, वेळास? आमच्या बाणकोटचं कोण आहे का? वेळासची आहे. हां, आपली सबस्क्रायबर आहे वेळासची. आणि ह्या त्यांच्या मॅडम दिसत आहेत. मॅडम, काय नाव आपलं?
तमन्ना मोरे.
तमन्ना मोरे. आणि आर्ट्स कॉमर्स कोणतं कॉलेज आहे?
S P college Mandangad.
पण फॅकल्टीज कोणत्या आहेत? आर्ट्स, कॉमर्स तिन्ही आहेत, सायन्स पण आहे.
सग सगळे आहेत, तिन्ही पण आहेत, आर्ट्स कॉमर्स सायन्स.
मंडणगडचं एल जी एम कॉलेज का? तुम्ही सुद्धा आवर्जून एकदा या कॉलेजला भेट द्या. महिलांचं आहे का विशेष करून का?
आम्ही ट्रिप काढले नाही.
तुम्ही ट्रिप काढलेली आहे. बघा यांनी ट्रिप काढलेली आहे. आणि तुझं नाव काय?
रचिता देवकर.
देवकर. आणि वेळासमध्ये राहते. वेळासमध्ये राहते. मंडणगडचं वेळास आहे, तिकडे राहते. चला तर यांचं जेवण चालू आहे आणि जेवण मागवलंय, मी सुद्धा जातोय. चला तुम्ही सुद्धा जेवण करून घ्या आणि आपण व्हिडिओ आता इथेच थांबूया. जेवण करतोय मी आता. इकडे मॅचेस अजून चालू आहेत, कारण का आज फायनल होणार आहे. पन्नास हजार फर्स्ट प्राईज आहे आणि तिथले सुद्धा काही जण इथे जेवायला आले. जवळजवळ तीन वाजून गेले आता. आणि यांचं बिल किती झालेलं आहे? चार हजाराच्या वरती गेलेलं आहे. तीन वाजून दहा मिनिटं झालेले आहे. आपण जेवण करून घेऊया आता. चला आता मी सुद्धा जेवण करून घेतो, कारण का आता कस्टमर चालू आहेत आणि आता जवळजवळ तीन वाजून दहा मिनिटं झालेले आहेत. आपल्याला असेच व्हिडिओ मी दाखवत राहणार आहे आणि छान असा रिस्पॉन्स तुमचा हा मिळतोय. येत्या काही दिवसामध्ये मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे आम्ही मसालेसुद्धा तयार करतोय. मसाल्यांच्या टेस्टिंगसाठी आम्ही काही जणांना त्याची चव कशी लागते आणि कशा पद्धतीचा हा मसाला आहे त्याची टेस्ट करण्यासाठी आम्ही काही जणांना पाठवले आहे. पुण्या इथे पाठवले, मुंबईमध्ये आम्ही लोकल ठिकाणी पण पाठवलेलं आहे. सगळीकडे आम्ही काही आमचे जे ठराविक कस्टमर आहेत तिकडे पाठवलेले आहेत आणि त्यांनी जर आम्हाला छान असा रिस्पॉन्स दिला, सगळ्यांकडनं कसा रिस्पॉन्स येतोय तो पाहायचा आहे. सुक्या मच्छीला छान असा हा रिस्पॉन्स तुमचा आहे, कारण का आमचा हा पारंपरिक व्यवसाय आहे आणि मच्छीसोबत तुम्हाला सुद्धा मसाले, काही जण मसाले मागवतात आणि मसाला मिळावा छान असा फिश फ्राय मसाला, म्हणजे मासे करताना तुम्हाला ते मसाले चांगले, आणि आम्ही व्हेजिटेरियन लोकांसाठी सुद्धा करणार आहोत व्हेजिटेरियन मसाले वगैरे, ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. काही दिवसानंतर आम्ही ते लॉन्चिंग करणार आहोत, ते सुद्धा तुम्हाला मिळेल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर अजूनसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. आई माऊलीचा उदो उदो.